व्यापाऱ्यांना फोन करून कारखान्यावर बोलावून त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, दडपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगरपरिषद निवडणूक रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. रणधुमाळीत भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना विविध राजकीय पक्षांनी आपापल्या प्रचार यंत्रणा अधिक वेगाने सुरू केल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. प्रत्येक प्रभागात विविध पक्षांच्या कॉर्नर सभा सुरू असून विकासाचे व्हिजन असेल, पाणी प्रश्न असेल असे अनेक मुद्द्यांवर आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी प्रसार माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त करत अनेक मुद्द्यांवर भाष्य करत विरोधकांवर तोफ डागली आहे. काय म्हणालेत काकासाहेब कोयटे, सविस्तर बघा. कशा पद्धतीने आपल्याला या निवडणुकीमध्ये नागरिकांची प्रतिसाद मिळतोय, काय सांगणार आपण?
नागरिकांच्या प्रतिक्रिया तर खूप उत्स्फूर्त आणि चांगल्या आहेत आणि दिवसेंदिवस तो कल वाढतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूनं नागरिकांचा कल दिवसेंदिवस वाढतो आहे. आता तर गेल्या 2-3 दिवसापासून काळे कुटुंबीय पूर्णपणे निवडणुकीच्या रिंगणातमध्ये उतरलेले आहे. माजी आमदार सन्माननीय अशोकदादा काळे हे प्रचारात उतरलेले आहे. शैलीताई काळे या देखील प्रचारात उतरलेले आहेत आणि अनेक मान्यवर माझ्यासाठी प्रचारामध्ये मैदानात उतरलेले आहेत.
कॉर्नर सभा जे देखील विरोधी पक्षांचे होतात आहे, असं वारंवार त्या प्रचार सभेमध्ये सांगितलं जातं का निवडणूक या तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्या अगोदर आमचे जे देखील गाठीभेटी घेतल्या होत्या, चर्चा केली होती व्हिजन काय असणार आणि आता पाठीत खंजीर खुपसल्यासारखे जे आरोप होत आहेत, काय सांगणार आपण?
त्यांनी सांगितलं की चर्चा होत होती की माझं व्हिजन काय असणार आहे, म्हणजे माझं सगळं व्हिजन त्यांनी ऐकून घेतलं आणि आता तो त्यांचा जो जाहीरनामा का विकासनामा विश्वासनामा काय प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यात आशुतोष दादांनी जी कामं केलेली आहेत तेच त्यांनी त्यांच्या विश्वासनाम्यामध्ये टाकले, दुसरं काही नाही. आणि माझ्याकडून जे व्हिजन त्यांनी ऐकलं तेच त्याचाच प्रचार करतायत ते.
काल नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार दीपक वाजे असतील, त्यांनी परागजी संधान यांना पाठिंबा दिला आहे आणि त्यांचे जे अपक्ष उमेदवार होते आकाश वाजे, तर त्यांना प्रभाग क्रमांक 4 मधून त्यांना उमेदवारी दिलेली, कसं पाहणार आपण?
मला मिळणारा प्रतिसाद पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. अतुल कालेसारख्या त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यावर सुद्धा त्यांनी अन्याय केलेला आहे. आणि दीपक वाजे हे काही नव्यानं त्यांच्याकडे आलेले नाही. दीपक वाजे हे त्यांचेच होते पूर्वीपासून, ते बाजूला पडले होते, ते परत आले स्वगृही. बाकी काही त्याच्याने फारसा फरक पडणार नाही.
बस स्टँडचं देखील आपण सुशोभीकरण केलं असेल, पानपोईच्या संदर्भात देखील अनेक मुद्दे या ठिकाणी उपस्थित झाले होते.
त्या मुद्द्याचे बस स्टँडचं सुशोभीकरण काय, मी अनेक ठिकाणी सुशोभीकरण केलेलं आहे. खंदक नाल्याचं सुशोभीकरण केलेलं आहे. आमच्या निवारा परिसरात तर तुम्ही येऊन बघितला तर प्रत्येक ॲम्युनिटी, प्रत्येक ओपन स्पेस हिचं सुशोभीकरण केलेलं आहे. कुठं मंदिरं उभारलेले आहेत, कुठं उद्यान उभारलेलं आहे, कुठं ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र उभारलेले आहे.
असाच विजन, असाच विकास संपूर्ण कोपरगावचा व्हावा हीच माझी इच्छा आहे.
कोपरगावची बाजारपेठ फुलावी यासाठी आपलं काय व्हिजन असणार? खास करून व्यापारी किंवा ज्या छोटे मोठे उद्योजक महिला आहे, बचत गटातील महिला असतील, त्यांच्या उद्योजक ब्रँडिंगसाठी आपण काय करणार प्रयत्न?
व्यापाऱ्यांकरता तर मी पहिल्यापासून करतो आहे. कोपरगावकरांना सुद्धा आठवत असेल की 5 वर्षापूर्वी एक्सपो भरवला होता मी एक. त्या एक्सपोच्या माध्यमातून, स्मॉल मशिनरी एक्सपो, त्या माध्यमातून 42 उद्योग या कोपरगाव शहरामध्ये छोटे छोटे सुरू झालेले आहेत. आणि हे छोटे उद्योग सुरू झाले पाहिजे. MIDC तर आशुतोष दादा करणारच आहे, परंतु छोटे छोटे व्यवसाय, घरगुती व्यवसाय हे महिलांना करता आले पाहिजे याचा प्रयत्न मी यापुढं करणार आहे. व्यापाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही प्रश्न विचारला, व्यापाऱ्यांवर परवा मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या वेळेस जे काही शिवीगाळ करण्यात आली, दुकानं बंद करायला लावले, त्याच्यामुळे व्यापारी प्रचंड नाराज झालेले आहेत. त्याचबरोबर व्यापाऱ्यांना फोन करून कारखान्यावर बोलून त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, दडपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांना वेगवेगळे दमदाटीचे फोन केले जात आहेत. आणि मला वाटतं हा सुद्धा माझा आता प्लस पॉईंट ठरायला लागलेला आहे. ज्या ज्या व्यापाऱ्यांना दमदाटी होती ते माझ्याकडे येऊन सांगतात की काका आम्ही तुमचेच होतो, पण यापुढं आम्ही अधिक तुमचे पक्के राहणार आहोत, पक्के झालेले आहोत. का असं दहशतीचं वातावरण कोपरगावात आत्तापर्यंत कधी झालेलं नाही. एवढंच नाही, त्यांच्या बाजूचे जे काही छोटे मोठे व्यापारी होते ते येऊन मला सांगतायत की अशा प्रकारचं दडपण, अशा प्रकारची दहशत आम्हाला मान्य नाही, तेव्हा आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहोत.
कोपरगावच्या अधिक विकासासाठी आपण काय भर देणार?
मी तर सांगितलं, माझ्याकडे जे व्हिजन आहे, मी ज्या मतदारांकडे जातोय ते मला तेच सांगतायत, काका तुमच्याकडे व्हिजन आहे आणि या व्हिजनचा उपयोग तुम्ही कोपरगाव शहराकरता करा. अजितदादांनी सुद्धा मला बोलून तेच सांगितलं होतं, काका तुमच्याकडे सहकाराचं व्हिजन आहे, तेच व्हिजन तुम्ही कोपरगाव शहराच्या विकासाकरता वापरा. तो व्हिजन डॉक्युमेंट घेऊन तुम्ही माझ्याकडे या, तुम्हाला पाहिजे असलेला पाहिजे तेवढा निधी मी तुम्हाला उपलब्ध करून देतो, कुठेही कमी पडू देणार नाही. माझं व्हिजन डॉक्युमेंट जे आहे ते कोपरगावला पहिल्यापासून माहीत आहे, ते अधिकाधिक विकसित करण्याचा मी प्रयत्न करणार.
कारण नागरिकांमध्ये किंवा कलाकार असतील तर त्यांचे देखील काही कुठेतरी आशा पल्लवित झाल्या होत्या का खुलं नाट्यगृहाचं काम होणार आहे, मात्र अद्यापही खुलं नाट्यगृहाचं काम होत नाही.
वर्षानुवर्ष तो खुले नाट्यगृहाचा प्रश्न रेंगाळत पडलेला आहे. तो का रेंगाळत पडला हेच मला समजत नाही. मी स्वतः सांस्कृतिक विचाराचा असल्यामुळे कोपरगावला ज्या ज्यावेळी नाट्यकर्मी येतात त्यांचा सत्कार मी अनेक वेळा केलेला आहे. कोपरगावचे नाट्यक्षेत्रातले जे कलावंत आहे, डॉक्टर तिरमखे असतील, आमचे स्कूलचे प्राध्यापक लद्दे सर असतील, त्यांना नेहमी माझा सपोर्ट राहिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आणि इतर जे नाट्यकर्मी किंवा नाट्यप्रेमी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली खुले नाट्यगृह, एअर कंडिशन खुले नाट्यगृह, त्याला खुले नाट्यगृह म्हणता येणार नाही, बंदिस्त वातानुकूलित नाट्यगृह त्या ठिकाणी करण्याचा माझा नक्कीच मानस आहे.
व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून देखील अद्याप फ्रूट मार्केटचा विषय हा प्रलंबित राहिलेला आहे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
फ्रूट मार्केट झालं पाहिजे. मी परवा भाजीपाला मार्केटमध्ये लिलाव करता गेलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा व्यापाऱ्यांना, भाजीपाला व्यापाऱ्यांना किंवा शेतकरी जे त्या ठिकाणी भाजीपाला घेऊन येतात त्यांची गैरसोय त्या ठिकाणी होते, त्यांना कुठल्याही प्रकारचं सोयीसुविधा त्या ठिकाणी दिल्या जात नाही. तर भाजी मार्केट असो, फ्रूट मार्केट असो, इतर गावांमध्ये जेव्हा आम्ही जातो तेव्हा फ्रूटचे मोठे मोठे दुकानं आम्हाला बघायला मिळतात, तर ते दुकानं कोपरगावात बघायला मिळत नाही. तर त्यांनासुद्धा योग्य जागी त्यांना जागा देऊन फ्रूट मर्चंटसुद्धा कोपरगावमध्ये त्यांचा व्यापार वाढला पाहिजे असा माझा प्रयत्न निश्चितपणे असणार आहे.
येणाऱ्या काही दिवस आता राहिलेले मतदानासाठी, तर कशा पद्धतीने आपण प्रचार अधिक
माझा प्रचार पहिल्या दिवसापासून वेगाने आणि वेगानंच चालू आहे. माझा जो कामाचा झपाटा आहे तो सगळ्या कोपरगावकरांना माहीत आहे. तो झपाटा मी इतके वर्ष सहकारी चळवळीकरता वापरत होतो, तो झपाटा आता प्रचारात जसा आहे तसा कोपरगावच्या विकासामध्ये देखील माझा झपाट्या चालूच राहणार आहे.
निवाऱ्यामध्ये देखील जनार्दन कदम जे आपले नगरसेवक होऊन गेले त्यांच्या पक्षात होतात का, तो विकास अधिक काल सांगितलं त्यांनी प्रचार सभेमध्ये, कॉर्नर सभेमध्ये का आम्ही होतो म्हणून हा विकास.
यांचं विधान खरं तर हास्यास्पद आहे. हिवारा, कोजागिरी, आढाव वस्ती, रिद्धी सिद्धीनगर या भागात जो विकास झालेला आहे तो मी आणि जनार्दन कदम यांनीच केलेला आहे. त्यांचा दावा किती फोल आहे हे 2 तारखेला निवडणुकीमध्ये नागरिक दाखवून देतील.
या प्रसंगी नगरपालिका वाचनालयाची इमारत आहे, तिथं जे समता स्टडी रूमचं जे आपण नामकरण जे केलं आहे तो देखील मुद्दा गाजतोय.
हां, तो गाजायचं काय कारण आहे? गावातल्या ज्या मुलांना घरी अभ्यासाला जागा नसती त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेच्या सौजन्याने जागा उपलब्ध करून दिलेली आहे. ते विद्यार्थी एवढे आनंदी आहेत, त्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा यश मिळावं यासाठी त्या ठिकाणी काही पुस्तकं आम्ही लाखो रुपयाची पुस्तकं आणून ठेवलेली आहे. स्पर्धा परीक्षांकरता वेगवेगळे तज्ज्ञ आणून त्यांना मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जातं. तो काही विषयच विषयच होऊ शकत नाही तो वादाचा.
प्रत्येक प्रत्येक ठिकाणी समताचं नाव दिलं जातं, जसं योग थोडक्यात योग भवन असू देखील समता स्टडी वाचनालयाचं स्टडी रूम असू, काय सांगणार?
समताचं जे आहे ते आहेच.
आमचं समता प्रतिष्ठान आहे, समता चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्याच्या माध्यमातून जर ते केलं तर आम्ही समताचंच नाव देणार, इतर कोणाचं नाव द्यायचं काही कारणच नाही. आणि समता हा ब्रँड झालेला आहे. समता जे काही करील ते चांगलंच करील असा कोपरगावकरांना विश्वास आहे, त्याच्यामुळे ते नाव आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे.
नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
नागरिकांना मी एवढंच आवाहन करील की कोपरगावच्या विकासाचं व्हिजन घेऊन मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. सन्माननीय आमदार आशुतोषदादा काळे, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांचं मार्गदर्शन मी त्याच्यामध्ये घेणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून कोपरगावकरांना जो विकास निधी प्रचंड प्रमाणामध्ये उपलब्ध होणार आहे त्याकरता कोपरगावने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व 30 30 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि 31वा मी, आम्हाला सर्वांना प्रचंड प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावे एवढीच माझी कोपरगावकरांना विनंती आहे.